नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. मोठ्या प्रमाणात टोमॅटो पिकाचं नुकसान झालं आहे. पहिली लागवड जी होती ती आता संपत आलेली आहे, परंतु नवीन लागवडची काय दसऱ्याला शेतकऱ्यांची चालू होणार होती, याकडे आता मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान केलेलं आहे. अशातच आता टोमॅटो बाजारभाव मिळणार का हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. कारण का बघा, मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आता नुकसान झाले आहे. यातून शेतकरी सावरून महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये टोमॅटोचा बाजारभाव कसा असणार आहे, सध्या जर बघितलं तर थोडासा बाजारभाव वाढीकडे आता कल आहे. जो बाजारभाव दहा ते वीस रुपयापर्यंत स्थिर होता, आता वीस ते तीस पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव हललेला आहे. पनवेल असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक करा. टोमॅटो बाजारभाव, कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव लेटेस्ट रोजच्या रोज अपडेट आपल्याला योग्य वेळेमध्ये आपण टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब मात्र शेअर करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आपल्या परिसरात आजचा टोमॅटो बाजारभाव काय आहे. पहिलं मार्केट आपण जे बघणार आहोत या ठिकाणचा बाजारभाव पाहूया. नागपूर मार्केट सहाशे क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये. सरासरी दर वीस ते पंचवीस रुपये नागपूर या शहरामध्ये आपल्याला आजचा बाजारभाव पाहायला मिळतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट दोन हजार सत्तेचाळीस क्विंटल आवक अठराशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर अठरा ते चोवीस रुपये मुंबई या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर संगमनेर मार्केट दोनशे दहा क्विंटल आवक दोनशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये. सरासरी दर दोन ते वीस रुपये प्रति किलो. पनवेल मार्केट सातशे पंच्याण्णव क्विंटल आवक सर्वाधिक बाजारभाव तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा पनवेल टोमॅटो मार्केट रेट. सरासरी दर तीस ते पस्तीस रुपये. सोलापूर मार्केट एकशे साठ क्विंटल आवक पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर पंधरा ते वीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पुढील मार्केट रायगड मार्केट सहाशे पंचावन्न क्विंटल अडीच हजार ते एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रायगड शहरामध्ये. सरासरी दर पंचवीस ते एकोणतीस रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर तीन हजार, पाटण तेराशे पन्नास, संगमनेर दोन हजार, सातारा पंचवीसशे, कळमेश्वर पंचवीसशे, रामटेक चोवीसशे, अमरावती दोन हजार, पुणे पिंपरी अठराशे रुपये, अमरावती दोन हजार, नागपूर पंचवीसशे, कामठी पंचवीसशे साठ, हिंगणा तेहतीसशे, पनवेल तीन हजार, रत्नागिरी बावीसशे, इस्लामपूर तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट वडगाव पंधराशे, वाई पंचवीसशे, हिंगणा तेहतीसशे, मुंबई चोवीसशे, सोलापूर पंचवीसशे, इस्लामपूर तीन हजार, नागपूर अडीच हजार, कराड हजार, भुसावळ पंधराशे रुपयेपर्यंत बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप मार्केट रेट.